पहलगाम दहशतवादी हल्ल्याला भारतीय लष्करानं ऑपरेशन सिंदूर राबवत जोरदार प्रत्युत्तर दिलंय. पाकिस्ताननं यानंतर भारतावरती ड्रोन हल्ले केलेत. भारतीय लष्करानं पाकिस्तानचे हे ड्रोन हल्ले हवेतच निष्प्रभ केलेत. भारतीय लष्कराच्या या अभिमानास्पद कामगिरीचं संपूर्ण देशात कौतुक होत आहे. सत्ताधारी भाजपबरोबर विरोधक Congress देखील भारतीय लष्कराच्या कौतुकामध्ये देशभर रॅली काढत आहे. भाजप आणि Congress भारतीय लष्कराचं कौतुक करत असताना एकमेकांच्या नेत्यांना टार्गेट केले जाते. नंदुरबारचे Congress चे माजी आमदार के सी पाडवी यांनी पंतप्रधान मोदी यांच्यावरती जहरी टीका केली. माजी आमदार के सी पाडवी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करताना डरपोक, खुनी माणूस, गद्दार असे शब्द वापरलेत. पाडवी यांचे शब्द आता Congress ला अडचणीचे ठरू शकतात. भाजपच्या नेतृत्वावर वैयक्तिक टीका केल्यावरती आतापर्यंत Congress च्या अडचणी याच्यामध्ये वाढ झाली होती. पाडवी यांनी केलेली ही जहरी टीका देखील Congress ला अडचणी ठरू शकते असं जाणकारांचं म्हणणं आहे. के सी पाडवी यांनी पंतप्रधान मोदींवरती टीका करताना डरपोक, देशाला विकणारा पंतप्रधान, पंतप्रधान नरेंद्र मोदी हा खुनी माणूस आहे. लोकांचा जीव लोकांचा जीव जातो आणि पंतप्रधानांना मजा येते. पहलगाम इथं झालेला दहशतवादी हल्ला हा संशयास्पद असल्याचं वाटत असते असं त्यांनी म्हटलंय. Congress चे पाडवी यांनी या दहशतवादी हल्ला ज्यावेळी पर्यटकांवर झाला त्यावेळेस तिथली सुरक्षा व्यवस्था कुठे होती असा सवाल केलाय. या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. हे युद्ध थांबवण्यासाठी दुसऱ्यांची मध्यस्थीची गरज का घ्यावी लागते असा सवाल देखील त्यांनी केलाय. युद्धामुळे अदानी अंबानींच्या अनुयायांचे नुकसान झाले, त्यामुळे युद्ध थांबवण्यासाठी विनंती केली. सर्व आतंकवादी पळून गेल्यानंतर पाकिस्तानात हल्ला केला. युद्धाच्या प्रचारासाठी सरकार वापरत असल्याचा आरोपही के सी पाडवी यांनी केलाय.